नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे आवळा व ओल्या हळदीचं लोणचं. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे मोहरी डाळ घेतलेली आहे, दोन मोठे चमचे, एक चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा मेथी पावडर, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा हिंग आणि एक चमचा लाल तिखट. आणि इथं घेतलेलं आहे ओली हळद, जी आपल्याला त्याच्यावरचं साल काढून किसून घ्यायची आहे. आणि इथे घेतलेले आहेत आवळे. आवळे घेत असताना त्या आवळ्यांना कुठेच डाग असू नये असे आवळे निवडून घ्यायचे आहेत. आता आपण इथे काय करायचं आहे, किसणीच्या साहाय्याने ओली हळद आहे ती आपल्याला अशी किसून घ्यायची आहे. जसं आपण गाजराचा किस तसा करून घेतो त्याच प्रकारे आपल्याला ही ओली हळद किसून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी बारीक आणि नाजूक असं हे किसून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला आवळासुद्धा किसून घ्यायचा आहे. आवळ्याच्या आतमध्ये बी असते, तर किसत असताना थोडं सांभाळून आवळा किसून घ्यायचा आहे. आवळा हा घेत असताना अगदी ताजा फ्रेश असा घ्या, जेणेकरून आवळ्यामध्ये असा रसरशीत असा आवळा असल्यामुळे आपलं लोणचंसुद्धा छान रसरशीत तयार होतं. अशा प्रकारे आपण हा आवळा किसून घेतलेला आहे आणि बी आहे ते आपल्याला फेकून द्यायचे आहे. आता हे सर्व किसून घेतलेलं आहे आणि एका पातेल्यामध्ये मी घेतलेलं आहे. या लोणच्यामध्ये जास्त तेल लागत नाही किंवा जास्त आपण तिखटसुद्धा हे लोणचं करायचं नाही. मी येथे दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ते तेल कोमट झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, मोहरीची डाळ, हिंग, लाल तिखट, मेथीची पावडर, काळी मिरी पावडर हे सर्व ह्या तेलामध्ये घालून घेतलेलं आहे. एक लक्षात घ्या, तेल गरम गरम असताना सर्व मसाले याच्यात जर घातले तर ते करपू शकतात आणि आपलं लोणचं चांगलं होत नाही. आता पूर्णपणे हे तेल गार झाल्यानंतर आपल्याला ह्या लोणच्यामध्ये घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मी जवळपास येथे दोन चमचे मीठ वापरलेलं आहे. मी येथे हळद पाव किलो घेतलेली आहे, तर आवळे हे मी अर्धा किलो घेतलेले आहे. जवळपास पाऊण किलो हे पूर्ण संपूर्ण मिश्रण तयार झालेलं आहे. आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय ओल्या हळदीमुळे याचा सुरेख असा कलर तयार झालेला आहे. आता हे छान मिक्स करून झालं. आता आपण याच्यामध्ये काय करूया, जे आपण तेल गरम करून घेतलंय ते पूर्णपणे गार झालेलं आहे, ते तेल आता आपण याच्यामध्ये ओतून घेऊ आणि पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेऊ. तुम्ही याच्यामध्ये लिंबाचा रससुद्धा घालू शकतात. लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि त्याच्यात बिया काढून आपल्याला तो रस याच्यामध्ये घालू शकतात.
अशा पद्धतीने आपलं असं छान असं आवळ्याचं लोणचं तयार झाले आहे. एक वेळ अशा पद्धतीने हे लोणचं तुम्ही करून बघा आणि आवडलं तर माझी रेसिपी नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. लोणचं कोणत्याही प्रकारचं असो त्याला लवकरच बुरशी पकडते. त्यासाठी काय करायचं आहे, आपण लोणचं घेत असताना जो चमचा वापरू तो अगदी कोरडा असा चमचा घेऊन आपल्याला लोणचं काढून घ्यायचं आहे. हे लोणचं रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, यासाठी जर सर्दी असेल त्या लोकांनासुद्धा हे लोणचं खाण्यासाठी अगदी उत्तम असं आहे. लोणचं म्हटलं की ते खराब होण्याची शक्यता असते, यासाठी आपण काय करायचं, हे एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून आपण फ्रीजमध्ये असंच ठेवू शकतो आणि जेवढं लोणचं तुम्हाला खायचं असेल तेवढंच तुम्ही लोणचं बाहेर काढून घेऊ शकता. आता बाजारात रसरशीत असे आवळे आलेलेच आहेत, तर एक वेळ या पद्धतीने आवळ्याचं लोणचं नक्की करून बघा. लहान मुलांना जाम चपाती न देता जर हे तुम्ही लोणचं लावून चपाती रोल करून दिली तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.